आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
हम्म. क क.
कणीदार.
हा. ख ख. खमंग. ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
निष्ठा यात्रा त्यांनी काढण्याची गरजच आहे. आपण बाळासाहेबांवरची निष्ठा कशी सोडली आणि आपण त्यांच्या ह्याच्यामध्ये हिरवे झेंडे कसे नाचवले गेले, पाकिस्तानमध्ये आणि बा मुंबईवर हल्ला करणारा कसा त्यांच्या ह्याच्यामध्ये प्रचाराला नाचत होता, हे मुंबईने बघितलेलं आहे. मुंबई याच्याबद्दल त्यांना कधीही माफ करणार नाही. त्याच्यामुळे आम्ही तरी तो मी नव्हेच हे तुम्ही नाट्यप्रयोग बघितलेला आहे. तसं तो मी नव्हेचचा नाट्यप्रयोग पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये होणार, कारण त्यांना मिळालेली मतं बघा आणि त्याच्यामध्ये ही जी प्रवृत्ती आहे किंवा एक गठ्ठा मतदान जे फतवे काढून झालं त्याची किती मतं आहेत ती बघा, मग त्यांच्यावर किती मतं शिल्लक राहिली तुम्हाला कळणार. छत्रपती संभाजीनगरमध्ये दोन लाख मतांनी त्यांचा पराभव झाला. ज्या ठिकाणी एका विशिष्ट समाजाचा उमेदवार उभा होता तो समाज जर बरोबर नसेल तर प्रत्येक ठिकाणी त्यांचा दोन दोन लाख एक एक लाखांनी पराभव होणार, कारण त्यांनी बाळासाहेबांचे विचार सोडलेले आहे, हिंदुत्ववाद सोडलेला आहे आणि हिंदू ही संस्कृती आहे, हिंदू हा धर्म नाही आणि त्या धर्माचं पालन कायम बाळासाहेबांनी केलं आणि त्यांनी करावं अशी लोकांची अपेक्षा होती, ते करू शकले नाहीत. त्याच्यामुळे त्यांना असं दाखवायचं असेल मी त्यावेळेला केलं नाही तरी माझी अजून निष्ठा तशीच आहे, त्याच्यासाठी निष्ठा यात्रा असेल, त्यांच्याबद्दल आम्ही काय बोलायचं. आधा शब्दाचे पक्के आहेत, कोण बरोबर आहेत आणि कोण नाहीत. नवीन माणसं उभी करतील, चाळीस पंचेचाळीस आमदार ते शंभर टक्के निवडून आणणार, ती कॅपॅसिटी त्यांची शंभर टक्के आहेत. आणि लोकांनी काय सांगितलं ते विसरला का बारामतीला? लोक काय बोलत होते आम्ही यूट्यूबवर ऐकत होतो ना, लोकसभेला पवारसाहेब आणि विधानसभेला अजितदादा, हे बारामतीपासून बारामती मतदारसंघातले सगळे लोक बोलत होते. ती एक सहानुभूतीची लाट होती त्यांच्या वयाला बघून. त्यांनी अगोदरच सांगितलं होतं की लोकसभेमध्ये तुम्ही आणि विधानसभेमध्ये अजितदादा. आता अजितदादांची पाळी आली आहे ना, आता अजितदादा काय तो चमत्कार दाखवणार. हे बघा, पवारसाहेब हे एक मोठे नेते आहेत आणि त्याच्यामध्ये त्यांच्याबद्दल कुठलंही वक्तव्य मी करणं हे योग्य नाही. त्यांनी त्यांना माहिती आहे की लढ्या कशा करायच्या असतात, परंतु ती फेज आता संपून गेलेली आहे की पवारसाहेबांच्या विरुद्ध बारामतीमध्ये सीट उभी केली नसती तर कदाचित ही सहानुभूतीची लाट उभीच राहिली नसती, ही वस्तुस्थिती आहे. कारण एक बारामतीमध्ये पवारसाहेबांच्याबद्दल एक आदर असतो आणि ह्या वयामध्ये त्यांना घ फिरायला लागू नये, कारण त्यांची पूर्वीपासूनची हे होते की पहिली सभा आणि शेवटची सभा ते बारामतीमध्ये घ्यायची. या खेपेला त्यांना प्रत्येक मतदारसंघातल्या प्रत्येक तालुक्यामध्ये जायला लागलं, तर ते लोकांना कदाचित आवडलं नसेल. शेवटी त्यांचं वय आहे, त्यांचा अनेक वर्षाचा कार्याचा अनुभव आहे आणि म्हणून लोकं बोलून दाखवायचे की आम्हाला अजितदादा पाहिजेत, परंतु लोकसभेमध्ये पवारसाहेब आणि विधानसभेमध्ये अजितदादा. अजितदादांना कुठलाही धोका नाही. आणि तुम्ही बघितलं की विधान परिषदेमध्ये एकही मत फुटलं नाही अजितदादांचं. हे सांगत होते एवढे आमदार बाहेर पडणार तेवढे आमदार पडणार, काही नाही.
संजय राऊतांचं ज्ञान फारच प्रगाढ आहे. पंचेचाळीस हजार कोटी हा संपूर्ण वर्षाला येणारा खर्च आहे. त्याच्यामुळे पहिल्या तीन महिन्यासाठी जी तरतूद असते दहा हजार कोटीची, ती ऑलरेडी केलेली आहे. दर वा क्वार्टरला दहा दहा हजार कोटीची जे केली की पंचेचाळीस हजार कोटी होतात ते अकरा साडे अकरा हजार कोटी जी काय तरतूद लागते. त्याच्यामुळे त्यांचं ज्ञान तपासण्याची आवश्यकता आहे. ते खोटं बोलतात आणि रेटून बोलतात आणि त्याच्यामुळे जनता फसते. हे तुम्ही लोकसभेमध्ये बघितलं, पण विधानसभेमध्ये आम्ही ते घडू देणार नाही. एक असं आहे की अगोदर ते बोलले होते की लाडकी बहीण आहे, लाडका भाऊ नाही. आम्ही लाडका भाऊ करून दाखवला. दहा हजार रुपये लाडक्या भावाला दर महिन्याला मिळणार, असे दहा लाख युवकांना मिळणार, त्यांना कधी देता आलं नाही. धारावीचं जीवन कधी ते पंचवीस वर्ष सत्तेवर आहेत, धारावीचं जीवन कधी सुधारू शकले नाहीत. पहिल्यांदाच धारावीतल्या लोकांना चांगली घरं मिळत आहेत, त्याला त्यांच्या मधामध्ये आणि काहीतरी लोभ तयार करायचा आणि हे कसं होणार नाही हे करायचं, आणि त्याच अदानींबरोबर आपण गुजरातचा प्रवास मात्र लग्नासाठी म्हणून करायचा, हे आम्ही करत नाही. आम्ही करताना म्हणतो की हे जनतेसाठी आहे, त्याने अदानीने करावं आणि कोणी करावं, एक्स वाय झेडने करावं किंवा जगातल्या मोठ्या कंपनीने. ते ग्लोबल टेंडर होतं ना, जगातली कुठलीही कंपनी येऊ शकली असती. ते काय लपून छपून काढलेलं टेंडर आहे का? तुम्ही जाऊन ज्या अडचणी निर्माण करता, आता लोकांना घरं मिळत आहेत. मुंबईला लागलेला एक गरिबी हा शाप आहे. गरिबी हा शाप असतो, त्यामुळे गरिबीतून लोकांना बाहेर काढायचं असेल तर आधी त्यांचं जीवनमान सुधारलं पाहिजे. जीवनमान सुधारायचं असेल तर चांगल्या घरामध्ये त्यांना राहण्याची संधी मिळाली पाहिजे. आम्ही चांगलं करायचं आणि तुम्ही त्याच्यामध्ये मिठाचा खडा टाकायचा, असं आता कृपया करू नका. राजकारण केलं पाहिजे, जिंकण्यासाठी राजकारण केलं पाहिजे, पण किती पेटवायचं ह्याला सुद्धा मर्यादा आहे. कोकणामध्ये एकही प्रकल्प तुम्ही येऊ देत नाही. कोकणी मनुष्य आज बेरोजगार आहे म्हणून आम्हाला त्याला जर्मनीला पाठवायला लागतं आहे, नाहीतर त्यांना इथेच कोकणामध्ये मिळाले असते ना जॉब्स. आम्ही एवढं करतो, तुम्ही एका माणसाला पाठवलेलं दाखवा ना. मी तर चार लाख करणार. तुम्ही एवढे वर्ष होता, तुमचे पालकमंत्री होते तिथं मुंबईला, स्टुटगार्ट खरं तर ही पार्टनरशिप असते, ही कॉर्पोरेशनची आणि त्या शहराची असते, तिथला मेयर आणि इथला मेयर. तुम्हाला का सुचलं नाही की एवढे रोजगार मिळवून द्यायचे? मला का सुचलं मी पालकमंत्री असताना? हे शेवटी आम्ही गोरगरिबांशी आमची नाळ जोडलेली आहे. त्यांचं पॅलेस पॉलिटिक्स असतं, त्यांचा राजवाडा आहे, तिथे जाऊन लोकं सलाम करतात. आम्ही सगळं बघितलेलं आहे, त्यांच्याबद्दल आदर आहे, परंतु असं बोलू नये. असं बोललं तर मला सुद्धा बोलायला लागेल. साधारण शंभर जागांची जरी मागणी असली तरी इवन भाजपमध्ये सुद्धा बोललं जातं की नव्वद पंच्याण्णवच्या आसपास आम्ही लढवाव्या, साधारण साठच्या आसपास यांनी लढवाव्या आणि एकशे पन्नास एकशे साठच्या दरम्यान लढवाव्या अशा. पण शंभर जागांच्या बाबतीत शिंदेसाहेब ठाम आहेत. ज्यावेळेला त्यांचं बोलणं वरिष्ठांशी होईल त्यावेळेला ते कमी जास्त करतील, त्यांचं काही नाही, परंतु तयारी तर करायला लागेल. आम्ही काय दोनशे अठ्ठ्याऐंशी सीटवर तयारी करत नाही आहे, आम्ही शंभर सीटवरच तयारी करतो आहे. भाजपसुद्धा आपल्या ठराविक सीटवरच तयारी करतो आहे आणि त्याच्यामुळे आमच्यामधली महायुती घट्ट आहे. आपण अजिबात काळजी करू नका. ही सगळी काळजी तुम्हा मंडळींना लागलेली असते, आम्हाला अजिबात नाही.
आणि साताऱ्याला त्यांनी वाघनखं घेऊन स्वतः मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब, उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब आणि दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा गेलेले होते. छत्रपतींचा आदर कसा ठेवायचा हे सुद्धा जर काही पक्षाच्या नेत्यांना कळत नसेल तर त्याच्यासारखी दुर्दैवी बाब दुसरी कुठलीच नाही. कारण महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज आहेत आणि त्यांची तुलना कोणाशीही होऊ शकत नाही, त्यांच्या पराक्रमाची तुलना कोणाशीही होऊ शकत नाही. आणि त्याच्यामुळे निश्चितपणे आपल्याला पुढच्या काळामध्ये या सगळ्यांचा विचार करून सुधीर भाऊने जे एक पाऊल उचललं, त्यांनी या ठिकाणी वाघनखं आणायचं जे पाऊल उचललं त्याच्याबद्दल सुधीर मुनगंटीवार साहेबांचं मी मनापासून अभिनंदन करतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.